जवळा बाजारमध्ये आगीत 4 दुकाने जळून खाक. औंढा वसमत येथील अग्निशमन दलाच्या पथकाने 1.5 तासात आग आणली आटोक्यात. जवळा बाजार येथे मंगळवारी दिनांक 7 मे रोजी रात्री दुकानांना अचानक आग लागून सुमारे 4 दुकाने जळून खाक झाली आहेत. औंढा नागनाथ व वसमत येथील अग्निशमन दलाच्या पथकाने 1.5 तासाच्या प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणली. तोपर्यंत लाखो रुपयांचे नुकसान झाले होते. या आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. जवळा बाजार येथील पटेल कॉम्प्लेक्स येथे किराणा हार्डवेअर, ऑटोमोबाईल्स, इलेक्ट्रॉनिक्स, सलून, ग्राहक सेवा केंद्र, होम डेकोरेशन आदीसह दुचाकी दुरुस्तीची दुकाने आहेत. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास दुकानदार दुकाने बंद करून घरी गेले होते. त्यानंतर 8:30 वाजताच्या एका दुकानातून धूर निघत होता. दुकानाला आग लागल्याचे लक्षात येताच गावकऱ्यांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. मात्र रात्री सुरू असलेल्या वादळी वाऱ्यामुळे आग अधिकच भडकत होती. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केले. यामध्ये परिसरातील दुकाने देखील आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. या आगीची माहिती मिळताच हट्टा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे, उपनिरीक्षक प्रसनजीत जाधव, समादार राजू ठाकूर, सचिन सांगळे, रामा गर्दे यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर औंढा नागनाथ व वसमत पालिकेचे अग्निशामक दल तातडीने पाचारण करण्यात आले. 2 अग्निशामक दलाच्या पथकाने 1.5 तास प्रयत्न केल्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवले. रात्री 10 वाजता आग आटोक्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. या आगीमध्ये त्र्यंबक चव्हाण यांचे इलेक्ट्रॉनिक, ज्ञानेश्वर चव्हाण यांचे ग्राहक सेवा केंद्र, रामा सोनटक्के यांचे सलून, श्रवण बालकर यांचे कुशन फर्निचर व होम डेकोरेशन आदी 4 दुकाने जळून खाक झाली असून इतर दुकानांनाही आगीची झळ पोहोचली आहे. या आगीमध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. मात्र आगीचे नेमके कारण समजू शकले नाही.